सामने एक तरफ महापुरुषांना व त्यांच्या विचारांना प्रथम तात्रीवार वंदन करतो आज वंचित बहुजन आघाडीची ही सभा या सभेला प्रमुख उपस्थित भारतीय बौद्ध महासभेचे प्रमुख भीमराव आंबेडकर साहेब पूज्य भंते दसवाडीकर सर सलीम भाई, संतोष भाऊ सुपी साहेब भाई, सर्वच मंचावरील उपस्थित सहकारी तसेच या ठिकाणी जमलेल्या सर्व माझ्या माता भगिनी बंधू भवान ही लढाई अस्तित्वाची लढाई आहे आपली ही लढाई आपली स्वाभिमानाची लढाई आणि मला तुमचा मनापासून आभार मानू वाटतं की तुम्ही या लढाईमध्ये मा माझ्यासोबत ताकदीन उभे हे राजकारण जरी असलं तर आपण वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आहोत आणि आपण वैचारिक राजकारण करत आलेलो आणि येणाऱ्या काळात सुद्धा वैचारिकच राजकारण आपण करणार आहोत आता लातूरला पाहताय तुम्ही की बीजेपीला सेलिब्रिटी आणायची वेळ आलेली आहे लोक गोळा करायचे असतील तर सेलिब्रिटी आणावं लागत आहे त्यांना आता पवन कल्याण आपल्या हाताला काम देणार आहे का आता, आता पवन कल्याण आपलं आरक्षण वाचवणार आहे का मुस्लिम समाजाचा शारी घालण्याचा मुद्दा झाला मुस्लिम समाजाचा सुरत शाहजी समोरचा शादी खाण्याचा विषय झाला तो विषय काय पवन कल्याण मिटवणार आहे या ठिकाणी माझा भाजपला आणि काँग्रेसला सुद्धा प्रश्न आहे की आता तुमच्याकडे लोक येणार नाहीत तुमच्याकडे सेलिब्रिटी आम्ही लोक गवा करायची वेळ आलेली आहे आज पवन कल्याण आले आता मला वाटतं उद्या शाहरुख खानली नक्कीच येईल काँग्रेसवाले शाहरुख खान सुद्धा आणतील आता आपल्याला शाहरुख खान आल्याबरोबर विचारायचं की लातूरचं पाणी बाबा तू देणार आहेस का आमच्या बेरोजगार युवकांच्या हाताला काम तू देणार आहेस का आमच्या गोरगरिबांच्या लेकरांच्या शिक्षणाचा विषय तू पूर्ण करणार आहेस का शिक्षणाचा प्रश्न तू मार्गी लावणार आहेस का हे आपल्याला विचारावं लागेल कारण हे लोक दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि ते पण प्रयत्न आहे त्यांचा जिल्हा परिषदेची शाळा होती खुलेशी अलीकड शाळा बंद पाडून त्या ठिकाणी दवाखाना उभा केला तो बी मांजरा चॅरिटेबल ट्रस्टचा चा लातूर मध्ये विकास बँक उभी केली गांधी मार्केटला त्या ठिकाणी दिव्यांगाच्या आरक्षित जागा होती दिव्यांगाचा कुठलाही त्या ठिकाणी स्वतःची विकास बँक उभी करण्यात आली सांगायचं अर्थ एवढं की आपल्या आप गोरगरीबांचे लेकर चांगलं शिक्षण नाही घेतलं पाहिजे व्यवसाय उभे झाले पाहिजे वे ही यांची मानसिकता विकास नव्हता कशाला म्हणायचा फक्त रोड रस्ते रस झाले याच्या पुढे विकास असतोय का नाही आज विकास गोरगरीबाच्या जेकडं हाताला काम नाही गोरगरीबाच्या जेकडला चांगलं शिक्षण नाही महिलांच्या हाताला काम नाही विकास कशाला म्हणायचा तर फक्त कारखाने कार उभे करायचे आणि ते पण स्वतःचे उभे करायचे ह्याला विकास म्हणायचा असं त्यांचा धोरण आहे आज तुम्ही पाहताय आमचे मनपा कर्मचारी गटारी साफ करतात रोड साफ करतात आपल्याला स्वच्छता पुरवतात अहो त्यांचा सातव्या वेतनाचा आयोग सातव्या वेतन आयोगाचा प्रश्न आहे किती झाले त्यांना एकदम लागू होत नाही सगळ्यांना लागू होत पण त्यांना होत नाही कारण ते शोषित पीडित वंचित मुस्लिम दलित ओबीसी आहे आणि यांना वंचिताचे मुस्लिमांचे ओबीसीचे आणि एससीचे फक्त मत पाहिजे त्यांचा कुठलंही त्यांना काम करायचं नाही ही निवडणूक आपल्याला एका वेगळ्या दिशेने घेऊन जात आहे बघताय तुम्ही माझ्यासोबत एस सी समाजाचे लोक आहेत माझ्यासोबत ओबीसी समाजाचे लोक आहेत माझ्यासोबत मुस्लिम समाजाचे युवक आहेत तुम्ही थोडी ताकद दिली की आपला विजय निश्चित आहे कुठलं नाही कि समाजाचं काम करायला पाहिजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पारचा विषय गेली पंचवीस तीस वर्ष झाले तीन चार पाच दहा या ठिकाणचं उद्घाटन झालं तरी काम झालं नाही या ठिकाणच्या पुतळ्यासाठी स्थानिक आमदारांनी रात्री दोन वाजता आयुक्ताला पाठवून विरोध केला यांना नेमकं करायचंय का, का हे आपल्याला विचारावं लागेल आणि ते विचारण्यासाठी तुम्हाला येत्या वीस तारखेला सिलेंडरला मतदान करावं लागेल तुम्ही बघताय लातूरच्या तड्यातला ज्या ठिकाणी नवीन वस्त्या झाल्यात सगळ्या दलित मुस्लिमांच्या वस्त्या आहेत त्या ठिकाणी रोड नाहीत त्या ठिकाणी नाल्या नाहीत त्या ठिकाणी लाईटची व्यवस्था नाही त्या ठिकाणी जर पाऊस आला तर अक्षरच्या घरात पाणी जाते लोकांच्या कित्येक पत्रकार बांधव आहेत माझे त्या ठिकाणी आमच्या इस्माईलभाई आहेत बशीरभाई आहेत आमोलिंग आहेत असे कित्येक पत्रकार आहेत की पोट तिडकीने म्हणजे व्हिडिओ व्हायरल करतात पण त्याचा सुद्धा कुठं कसलाही मार्गी लागत नाही प्रश्न पत्रकारांना सुद्धा मी विनंती करतो की तुम्ही जे व्हिडिओ व्हायरल केले ते आणखी डबल करा लोकांना दाखवा एवढं दाखवून सुद्धा यांच्यात फरक पडला नाही काल ना तुमच्या आमच्या कुणाचं देणं गेलं नाही मी एक व्हिडिओ बघितला नितीन राऊत यांचा एक व्हिडिओ होता त्या व्हिडिओमध्ये ते सांगत होते की मी एकनाथ गायकवाडांना भेटलो माझं कॅबिनेट मंत्रीपद फायनल झालं होतं एकनाथ गायकवाडांनी मला बाजूला घेऊन बोलला आणि सांगितलं की तुमचं मंत्रिपद गेलं त्यावर मी नाराज झालो महिना दीड महिना तिकडे गेलोही नाही मंत्रालयाकडं मंत्र पण मतदारसंघातले काम होते त्यामुळं मला जावं लागलं त्यावेळेस एकनाथ गायकवाडांनी सांगितलं मला की तुम्ही जे जोरेस करता करताना त्यामुळे उल्हासाहेब देशमुखांनी तुमचं मंत्रीपद घालवलंय ही तुमची मानसिकता आहे म्हणजे वडील पारजेत आलेला वारसा आणि वसा ते जपत आहेत दलित मुस्लिम ओबीसींना कसलंच नेतृत्व द्यायचं नाही दलितांना मुस्लिमांना कसल्या प्रकारचं प्रतिनिधित्व द्यायचं नाही त्यांचं मोठ आहे की दलित आणि मुस्लिमांचे लोक ओबीसी चे लोक फक्त सतरंजा उचलायला ठेवायचं मी गोल्यातल्या सभेत सांगितलो मुस्लिम समाजाला आवाहन करून सांगितलं त्या ठिकाणी माझे मुस्लिम पुरुष बांधव होते या ठिकाणी माझ्या महिला भगिनी आहेत मी त्यांना सांगितलं की मुस्लिम ना काँग्रेसला भेट आहे ना भाजपला भेट आहे मुस्लिम फक्त अल्लाला भेट आहे मग का घाबरून यांना मतदान करायचं सर्व माझ्या मुस्लिम असतील ओबीसी असतील दलित बांधवांना माझी विनंती आहे की यावेळेस श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर त्यांची तब्येत खालवलेली असताना सुद्धा आपल्याकडे आले आपल्या भेटीला आले आपण कुठंतरी आंबेडकरी घराण्याचा एक विश्वासू म्हणून ना ना या निवडणुकीत आपल्याला वंचित बहुजन आघाडीला निवडून आणावं लागेल त्याशिवाय आपल्याला पर्याय नाही या ठिकाणी आताच माझ्या बांधवाने दिलं की एस टी कर्मचाऱ्यांचा पेन्शनचा मुद्दा आहे हे लोक तर दोन हजार पाच ची जी शिक्षकाची पेन्शन योजना होती ती आणखीन अंमलात आणली नाही आता एस टी कर्मचारी सुद्धा पेन्शन बंद करून टाकले एमएसईबीच्या कर्मचाऱ्यांची सुद्धा पेन्शन बंद आहे में बोल बोल विदन को को में है। हे सगळे मुद्दे आम्ही निवडून आल्याबरोबर विधानसभेत अगोदर मांडणार आहे कारण या ठिकाणी फक्त गोरगरीब आणि दिनदुबळे लोक या नोकरीमध्ये आहेत मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो की आपल्याला तुरला कसला विकास आला नाही झाला नाही आपल्याला तुरला कुठला व्यवसाय आला नाही आपल्याला तूरचा कसलाही विकास झाला नाही हे तुम्हाला ध्यानानं डोक्यात ठेवावं लागेल आणि आपल्या लातूरचा जर विकास करायचा असेल तर विकास ज्यांचा झालाय त्यांना मतदान न करता ज्यांनी विकासाची तुम्हाला दिशा दाखवते वंचित बहुजन आघाडी त्यांना तुम्हाला मतदान करावं लागेल या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुलेंचा पुतळा आहे मी निवडून आल्याबरोबर सर्वप्रथम सावित्रीबाई माझी माता यांचा पुतळा उभा करणार आहे आणि लातूरला जे जे नवं ते लातूरला हवं असं सा म्हणणाऱ्यांना सांगू इच्छितो मी मी निवडून आल्याबरोबर जे जे लातूरला आलो नाही ते ते लातूरला आणणार आहे गेल्या लोकसभेला तुम्ही बघितलात आपली हक्काची जागा माला जंगम असणाऱ्या काळगींना दिली तुम्ही आमची लोकसभा खाल्ली आता आम्ही तुमची विधानसभा खाणारच आणि वीर गौर खाण्यासाठी फक्त मला तुमच्या साथीची गरज आहे तुम्ही सर्वजण तुम्ही सर्वजण ताकदीनं सोबत राहा यांनी शाहरुख खानला आणू द्या रितेश देशमुखला आणू द्या नाहीतर आणखीन कुणाला आणू द्या माझ्यासाठी हिरो हिरोईन सेलिब्रिटी सगळे तुम्ही आहेत कारण यांना वाटते की मी हिरो हिरोईन आणेन त्यांना नाचवीन आणि तुमचं मन जिंकेन पण या ठिकाणी श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शेर हिन शेद टिपू सुलतान